या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. त्याकरिता आता थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ फक्त एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाची बातमी रोजची रोज बघायला मिळेल. व तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा, म्हणजेच की तुमच्या जिल्ह्याचा देखील काय अंदाज असेल तर आम्ही नक्कीच देऊ. त्यासाठी फक्त तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची कमेंट कमेंटच्या माध्यमातून सांगायची आहे. तर चला आता सविस्तर अंदाज. आता सध्या वात वा वातावरणात काय बदल होत आहे, त्यामध्ये वाऱ्यांची दिशा बदललेली आहे, गरमीची लेवल काही भागात वाढलेली आहे. आता यामुळेच राज्यातील काही भागात पाऊस वाढण्याचा अंदाज पुढच्या काही तासामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला आता पाऊस पडणारे जिल्हे व तालुके आपण बघूयात. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता जर बघायला गेलं तर पुढच्या काही तासात तीव्र स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे राज्याच्या दिशेने आपल्याला बघायला तर मिळणारच आहे. मध्यम स्वरूपाचं तर काही भागात जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहणार आहे. हा अंदाज देखील लक्षात घेणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी बघू शकता, येत्या दोन तासातच पावसामध्ये बदल होणार असून नांदेडला पावसाची शक्यता आहे. नांदेडमध्ये आज बऱ्याच भागात पाऊस झालेला आहे, अजून पावसाची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे बघायला मिळणार असून बहुतांश भागामध्ये पावसाची चांगल्या स्वरूपाची हजेरी लागू शकते. तसेच इकडे आदिलाबाद, पांढरकवाडा, चंद्रपूर, पुसद, वाशिम, हिंगोली, लोणारचा भाग असेल या ठिकाणी देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार ते अतिशय मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. काही भागामध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस आता सध्या सुरू असल्याचं देखील शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. तसेच इकडे वाशिमचा भाग असेल, पुसदचा भाग असेल, येत्या दोन तासात अलर्ट आहे. रुईच्या भागामध्ये, डिग्रस, देहणी या भागामध्ये, तसेच जोंडीचा भाग असेल मध्यम स्वरूपाचा तर काही भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हा आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच इकडे जो खंडाळाचा भाग आहे, पुसदचा भाग आहे, या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता पुढच्या काही तासात सक्रिय होणार आहे. डिग्रस साक्रीच्या भागात, देहणी, जावेल, रुईचा भाग असेल, आर्णीचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यताही बघायला मिळू शकते. अशा प्रकारचा अंदाज आहे. तीव्र स्वरूपाच्या पावसाची शक्यताही आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक महत्त्वाचा अंदाज म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तसेच इकडे जर विचार केला तर रुईचा भाग असेल, रुईच्या या भागात देखील पावसाची शक्यता चांगली राहणार आहे. मध्यम स्वरूपाचं काही भागात जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण बघायला मिळेल. तसेच इकडे इनापूर, महागाव, महापूरचा भाग असेल, कापचा भाग असेल, करमनुरीचा भाग असेल, हिंगोली, उमरखेडचा भाग असेल, डंकेचा भाग असेल, मध्यम ते काही भागात जोरदार पावसाची शक्यता बघायला मिळू शकते. तीव्र स्वरूपाचं पावसाळी वातावरण लवकरच या भागामध्ये आता आगमन करणार आहे. तर आता पुढच्या काही तासात कोणत्या भागात पावसाला नेमकी सुरुवात होणार आहे, आता ते जिल्हे व सविस्तर अंदाज आपण बघणार आहोत. आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी बघू शकता जिंतूर, हिंगोली, सेलू, परतूर, पाथरी, परभणी, बसमत, पूर्णा, नांदेडचा भाग असेल या ठिकाणी देखील मध्यम ते काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. भोकरच्या भागात देखील आपल्याला पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. माजलगाव तालुक्यात देखील पावसाची शक्यता आहे. माजलगावच्या आसपासच्या काही भागात पाऊस झालेला आहे, पुन्हा देखील पावसाचा अंदाज आहे. गंगाखेडच्या भागात, राणी सावरगावचा भाग असेल या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता बघायला मिळू शकते. तसंच इकडे अहमदपूर, बर्दापूर, अंबेजोगाईचा भाग असेल या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पाऊस जळकोटच्या भागात देखील बघायला मिळणार आहे. जरी सध्या वातावरण सक्रिय नाही झालं तरी रात्री उशिरापर्यंत तुफान स्वरूपाच्या पावसाचं वातावरण या ठिकाणी सक्रिय होणार आहे. काही ठिकाणी मध्यम पाऊस राहील तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावं. तर चला सध्या स्थितीला कोणत्या भागात पाऊस सुरू आहे व ते पावसाळी वातावरण नेमकं पुढे चालून कोणत्या जिल्ह्याकडे सरकू शकतं ते आपण बघूया, जेणेकरून तुम्हाला देखील अंदाज कळेल की आपल्या भागात नेमकी पावसाची काय परिस्थिती राहू शकते. तर चला आता पुढील आपण कोणत्या जिल्ह्यात सध्या पाऊस सुरू आहे व सध्या जो पाऊस सुरू आहे तो पुढच्या कोणत्या जिल्ह्याकडे जात आहे ते देखील आता तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी बघू शकता आता वातावरणात मोठे बदल होत आहेत. सर्वाधिक बदल जर विचार केला तर बंगालच्या उपसागरात लवकरच होणार असून यामुळे आता मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही आपल्याला बघायला मिळणार आहे. या ठिकाणी आता लाईव्ह बघू शकता, नांदेडच्या काही भागात लवकरच आता पावसाचं प्रमाण वाढत जाईल असा अंदाज आपल्याला बघायला मिळतोय. नांदेड जिल्ह्यात लवकर पावसाची शक्यता चांगल्या स्वरूपात सक्रिय होणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार असं पावसाळी वातावरण राहू शकतं. तसेच काही भागामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यात पावसाचं आगमन झालेलं आहे. यामध्ये आता सोलापूर महाराष्ट्राचे जे आता महाराष्ट्र अक्कलकोटचा भाग आहे या ठिकाणी पावसाला अखेर सुरुवात झालेली आहे. अक्कलकोटच्या काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाने हजेरी लावण्यास सुरुवात केलेली आहे. तसेच इकडे आळंदाचा भाग असेल, उमरगाचा भाग असेल या भागात देखील आता पावसाची शक्यता चांगल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण बघायला मिळू शकतं, पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे निलंगा साईडचा भाग असेल, निलंगा साईड, उदगीर साईडचा भाग असेल या भागात देखील पावसाची शक्यताही आपल्याला बघायला मिळणार आहे. मध्यम ते काही भागात जोरदार पावसाचं आपल्याला वातावरण हे पाहायला मिळू शकतं. हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. लवकरच देगलूरला पाऊस येणार आहे. देगलूर अहमदपूरच्या भागाकडे पाऊस येण्याचं कारण म्हणजे इकडे महाराष्ट्राच्या थोडंसं बाहेरच्या अंतरावर धर्माबाद, निर्मल, भैंसाचा भाग असेल या ठिकाणी चांगलं पावसाळी वातावरण सक्रिय झालेलं आहे. याच पावसाचं वातावरण राज्याच्या दिशेने सरकणार असून हिमायतनगरपर्यंत याचा चांगला जोर राहील. मध्यम ते मुसळधार पाऊस रात्री उशिरापर्यंत लवकरच सक्रिय होण्याची शक्यता यामुळे आपल्याला बघायला मिळू शकते असं म्हटलं तरी काही हरकत नाही. एक विशिष्ट स्वरूपाचा बदल आपल्याला या ठिकाणी दिसून येणार आहे. तसेच इकडे एकंदरीत जर बघायला गेलं तर जो अहमदपूर उदगीरचा भाग असेल या आसपासच्या काही भागात दुपारच्या वेळेस पाऊस चांगला झालेला आहे. मात्र पुन्हा एकदा पाऊस वाढण्याचा अंदाज बघायला मिळणार आहे. लातूर, अहमदपूर, उदगीर, देगलूर, नांदेडच्या काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम राहील तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही बघायला मिळू शकते. तसेच इकडे निर्मलच्या बहुतांश भागात मुसळधार पावसाने आता वे-, वेढा घातलेला आहे. तो पाऊस लवकरच महाराष्ट्रात दाखल होणार असून महाराष्ट्रातील काही भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपात सक्रिय होण्याची शक्यता आहे. तसेच इकडे जर विचार केला तर आता मध्यम ते मुसळधार पाऊस इकडे बिदरला सुरू झालेला आहे. तो पाऊस देखील लवकर महाराष्ट्राच्या दिशेने सरकणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाळी वातावरण आहे, त्याचं आगमन देखील महाराष्ट्रामध्ये होण्याची शक्यताही आपल्याला बघायला मिळू शकते. तुळजापूरच्या आसपासच्या काही भागामध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. पावसाची व्याप्ती देखील वाढण्याचा अंदाज हा आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला आता नेमक्या कोणत्या जिल्ह्यामध्ये तुफान पाऊस पडेल, शेतामध्ये पाणी साचेपर्यंत कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते ते अंदाज आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता एकंदरीत जर विचार केला तर काही भागासाठी मध्यम पावसाचा अंदाज आहे, तर काही भागासाठी जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. आता सध्या स्थितीचा विचार करता सोलापूर जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे, पंढरपूरला पावसाची शक्यता आहे. पंढरपूर सोलापूरच्या बहुतांश भागामध्ये पावसाची चांगली व्याप्ती तसेच जोरदार पाऊस अंदाज पडण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते, तीव्र स्वरूपाची शक्यता आहे. तसेच इकडे सिंदपेठचा भाग असेल, मेडकचा भाग असेल, बिदरचा भाग असेल, या ठिकाणचा जर विचार केला तर या ठिकाणी लवकरच चांगलं पावसाळी वातावरण चांग तयार होणार असून कर्नाटक मार्गे महाराष्ट्रातील काही भागामध्ये चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. तसेच इकडे अकलूज साईडला अकलूजच्या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. अकलूजच्या बहुतांश भागाकरिता पावसाची शक्यता राहील, हा अंदाज लक्षात घ्यावा. तसेच एकंदरीत जर विचार केला तर उत्तर साईडला सोलापूरच्या भागात पावसाचा अंदाज आहे. बीड, केज, धाराशिवच्या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहील. मात्र सध्या स्थितीला जे हलक्या ढगांची लेअर आहे त्या हलक्या ढगांच्या लेअरमुळे आता दुसरे जे ढग असतात ते स्थानिक ढग आता आपल्याला येण्यासाठी अडचण पाहायला मिळत आहे. त्यामुळे काही भागात पाऊस अद्याप तरी झालेला नाही, म्हणजे पावसासाठी पोषक वातावरण आहे. मात्र जी ढगांची हलक्या ढगांची लेअर आपल्याला बघायला मिळत आहे त्यामुळे नवीन ढग निर्मिती होण्यास अडथळा देखील येत आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. तसेच इकडे केज, परळी, बीडचा भाग असेल, अहमदपूरचा भाग असेल, येत्या दोन तासात पावसाला सुरुवात होईल. तुरळक ठिकाणी का होईना पावसाचा अंदाज आहे. माजलगाव, नांदेडच्या काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. नांदेड या ठिकाणी सध्या जरी पाऊस सुरू असला तरी अजून पावसाचं प्रमाण पुन्हा देखील वाढतच जाणार आहे. कुठे मध्यम होईल तर कुठे जोरदार होईल अशा प्रकारचं वातावरण राहणार आहे. तसेच इकडे माजलगावच्या काही भागामध्ये, वाशिमच्या देखील काही भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचं वातावरण देखील राहू शकतं, हा अंदाज देखील लक्षात घेणे गरजेचं आहे. तर इकडे बघू शकता चंद्रपूरला पावसाचा जोर वाढणार आहे. चंद्रपूर पांढरकवाडाच्या भागामध्ये गडचिरोलीला चांगला धोधो पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. बहुतांश भागाकरिता पावसाची व्याप्ती राहील. तसेच इकडे पुसदचा भाग असेल, पुसद, वाशिम, हिंगोली, उमरखेडच्या भागात, नांदेड जिल्हा सेलू तालुका मध्यम ते काही भागात जोरदार पावसाला पोषक वातावरण बघायला मिळू शकतं. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामध्ये पावसाची शक्यता आहे. बीडमध्ये पावसाची शक्यता आहे. जामखेडला पावसाची शक्यता आहे. करमाळ्यापर्यंत हलका मध्यम पाऊस राहील असा अंदाज आपल्याला बघायला मिळतोय. तसेच इकडे जो मेडकचा भाग आहे, बिदरचा भाग आहे, या ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू आहे. ते पावसाळी क्षेत्र उदगीर, देगलूरच्या आसपास पोहोचू शकतं. त्यामुळे हा अंदाज लक्षात घ्यावा. काही ठिकाणी मध्यम पाऊस होईल तर काही भागामध्ये आपल्याला जोरदार अशा पावसाची शक्यता देखील बघायला मिळू शकते. अशा प्रकारचा अंदाज आहे. मध्यम ते जोरदार पावसाळी वातावरण हे आता सक्रिय होणार आहे. जो निजामाबाद, देगलूरचा भाग असेल या ठिकाणी देखील पावसाळी वातावरण हे लवकरच आगेकूच करणार आहे. त्यामुळे हा अंदाज लक्षात घेणं गरजेचं आहे. तसेच इकडे उत्तर साईडला बिदर तालुका, लातूरचे काही भाग असतील, लातूरच्या आसपासचे उदगीर तालुक्याचे काही भाग असतील, लवकर पावसाळी वातावरण सक्रिय होईल. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहेच. तसेच आता जरी पाऊस काही भागाला सोडत असला तरी काळजी करू नका, लवकरच पूर्ण राज्यभरासाठी मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण सक्रिय होणार आहे. दिनांक एकवीस तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रात एक पावसाला पोषक वातावरण सक्रिय होण्याचा अंदाज बघायला मिळत आहे. त्यामुळे त्यावेळेस सर्व शेतकऱ्यांची चिंता मिटणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाचं आगमन हे राज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तसेच आता येत्या दोन तासात मोठा बदल होऊन तीव्र पावसाची शक्यता आता काही जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. नेमके आता कोणत्या जिल्ह्यात बघायला मिळेल तो अंदाज एकदा लगेच आपण पाहूयात. तर आता लक्ष देऊन बघा, मध्यम ते जोरदार पाऊस नांदेडला येत्या दोन तासात सक्रिय होणार आहे. नांदेड जिल्ह्यातील काही भागात सक्रिय होईल. बीड जिल्ह्यातील तुरळक भागात सक्रिय होईल. ते वीस किंवा पंचवीस टक्के भागात बीड जिल्ह्यातील पावसाची शक्यता बघायला मिळू शकते. तसेच शेवगाव, अमरावतीच्या काही भागामध्ये, वाशिमच्या देखील काही भागामध्ये आपल्याला पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही आपल्याला पाहायला मिळू शकते. काही ठिकाणी चांगल्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्हा, शेवगाव तालुका, अमरावतीच्या या भागात देखील मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे, अशा प्रकारची शक्यता आहे. काही ठिकाणी पावसाची व्याप्ती तीव्रता चांगल्या स्वरूपाची पाहायला मिळू शकते. एकंदरीत जर विचार केला तिकडे मालेगाव, जळगावचे भाग असतील या ठिकाणी देखील आता पावसाला पोषक वातावरण सक्रिय होईल. काही भागात हलका पाऊस पडेल तर काही भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर जोरदार पाऊस कोणत्या भागात येत्या दोन तासात सक्रिय होत आहे ते देखील आपण बघूयात. एकंदरीत विचार केला तर आता विजांच्या कडकडाटासह पावसाचं आगमन लातूर शहरात लवकर दणदणीत होणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आपल्याला बघायला तर मिळणारच आहे. तीव्र स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे राज्यातील काही भागासाठी आपल्याला दिसून देखील येत आहे. तसेच इकडे विचार केला तर लातूर जिल्हा आसपासचे काही भाग असतील या ठिकाणी पावसाला पोषक वातावरण राहील असं म्हटलं तरी काही हरकत नाही. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी तीव्र पावसाचे ढग देखील तयार होत आहेत. तर एकंदरीत जर विचार केला तर तेल आसपासचे काही महाराष्ट्राजवळचे भाग असतील या ठिकाणी पाऊस सुरू आहे, तो पाऊस लवकर दाखल होणार आहे. तर रोजच्या रोज अंदाज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करा, तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याचा अंदाज दिला जाईल. धन्यवाद.